त्याप्रमाणे कारवाई पुढे केली पाहिजे. ज्यावेळेला डिंभे धरण होत होतं, या जी गावं विस्थापित झालेले त्यांचे पुनर्वसनचे प्रश्न बरेच होते, तर त्यावेळेला आम्ही आणि डिंभेच्या गेस्ट हाऊसला लोक त्यांचे प्रश्न घेऊन येतील आणि मग एखादा प्रश्न समजा आजच्या आज सुटण्यासारखा नसेल तर तुम्ही त्याला आठ दिवस पंधरा दिवस असा कालावधी त्याच्यामध्ये तुम्ही घेऊ शकता. अपील जरी असली तर ती अपील सुद्धा जलद गतीने चालली पाहिजे, कारण आजोबाने केलेल्या अपिलाचा निर्णय नातू गेला तरी होत नाही, अशा प्रकारची पद्धत आहे. आणि म्हणून मी आता एक एका तुमचं रजिस्ट्रेशन केलेलं आहे, आयदर तुम्ही ते मिळवून घ्या किंवा मग ती कॉपी त्यांना द्या संबंधित यंत्रणेला. सांगितलं तर ते काही थांबत नाही, रात्रीची पण वाळून जाते. तर त्याच्यावर योग्य ती जी कायद्यामध्ये असेल ती कारवाई तुम्ही त्याच्यामध्ये करा.